ना बाबड्या मधून सडक ना माझ्या सोन्या पिल्ल्या, सोनं पिल्लू ना तू, मला काम करू दे ना. हं? भूक नाही लागली तुला?
तू दे
भूक नाही लागली का?
ना. देवली तर खरी माऊ.
हं.
आता डोळे बंद कर.
त्याच्या द्रोणवर पाय नको देऊ. इकडे ये साईडला चल.
ए, पहिले डोळे बंद कर, डोळे बंद कर.
हं? डोळे बंद करू का बरं? बस खाली.
पाच मिनिटं,
डोळे का बंद करू?
पाच मिनिटं.
हे हे फ्रॉक असं कर.
काहीतरी हाय नाही याच्यात, काहीतरी हाय.
काय आहे? डोळे नाही बंद करत बाई, लई काम आहेत मला. कुठे डोळे बंद करती सांग?
मग तिकडे बघ, मग तिकडे बघ पाच मिनिटं.
तिकडं बिकडं नाही बघत, मला आवरू दे काम. नीट बस मी म्हटलं ना तुला, नीट बसायचं असतं. एवढे मोठे द्रोण गोळा करायचे आहे. त्यांना म्हटलं की द्रोण गोळा करू लागा, तर नाही गेले फिरायला. नाही म्हणले मला काम आहे बाहेर. आणि हे काय झालंय की पेपर ओला होता काल, रोल आणला, आणखी एक उन्हात तिथं वाळत घातलेला, आता तो दुपारपासून घातला होता आणि मग असे एक लावला, तर त्याच्यामुळे काय झालंय की कटिंग नाही झालेली आहे. ज्यावेळेस ते पेपर तयार करतात ना, मी आधी सांगितलं होतं, ज्यावेळेस पेपर तयार करतात ना तर तो ओला असतो, कारण की त्याला ग्लू जे चिकट असतं ना, ग्लूनी चिटकवतात, लॅमिनेशन म्हणतात त्याला, तर ते ग्लूनी चिटकवतात. म्हणून मग काय होतं की त्यावेळेला पेपर ओला असतो आणि घाई होती, त्यांच्याकडे मटेरियल तयार नव्हतं, त्यामुळे ते ओलं मटेरियलच भेटलं. म्हणून मग काय झालं, द्रोण कट नाही झाले. पण हे आता असे पटापट निघतंय, आता असे पटापट. आता हे परत गोळा करायचे, त्यानंतर पॅकिंग करायचे, एवढं सगळं काम आहे.
मग
शिडी शिडी शिडी.
शिडी नाही आता काय वे?
आता ओमा आला ना की ओमाला काय म्हणते,
हो, माझी शिडी आता चालली,
सरक सरक सरक,
वरच चालली होती ते,
तू ना हिचं कामच लई करते बाई, सर चल बाजूला जा, तिकडून दुसरी घे जा, असन तर बाहेर जा.
इकडेच होती ती. नाही, एकच होती ते, एकच होती.
कुठून भेटली होती तुला?
मी अशी मी इकडे अशी जात होती
कुठून भेटली होती का? हा
तर मग ना इथंच डायरेक्ट घेतली.
अजून शोध ना, भेटेल ना तिथं, असेल पडलेली कुठंतरी, बघ नीट.
दिसत नाही, एकच होती.
आता जो वाळत घातलाय ना रोल, त्याचे छान निघतील. आता एक बॅग तयार करून ठेवली मी, दुसरी बॅग ही, म्हणजे दोन बॅगी द्यायचे आहेत टोटल. बघू आता हे किती होते तर, अजून तर काय मोजले नाही.
हो का?
दोघं असलं ना की पटापट होऊन जातं.
हम्म.
तर ओमा आल्यावर तो पण कंटाळतो, नको म्हणतो. त्याला फक्त मी काउंटिंग करायला लावते, मग तो मला मोजून देतो आणि मी पटापट पटापट पॅकिंग करते. आता तो येणारच आहे शाळेतून,
येते का तो आताच?
येणार आहे आता. हा शाळेतून येणार आहे ना आता.
आपणच आणायला जाऊ.
हम्म.
मोठे पप्पा.
सोमची मम्मी जाणार आहे ना, मी सकाळी सोडलं होतं ना शाळेमध्ये, मग ती जाणार आहे.
हं. सोमची मम्मी ना ओमाला आणायला, अजून सोमला आणायला.
हम्म हम्म
पहिले ओमाला आणलं असतं, मग सोमला आणलं असतं.
हम्म.
Wow,
wow, so pretty. आणि परत आज त्या ताईंचं मशीन गेलं.
इथं बघ.
ज्या ताई माझे व्हिडिओ नेहमी बघतात, व्हिडिओवरती कमेंट टाकतात, तर त्यांनी सुद्धा घरामध्ये जे मशीन आहे ना सेमी ऑटोमॅटिक, तसं मशीन घेतलंय. त्यानंतर त्यांना पूर्ण म्हणजे बाकीचे जे काही आपल्याला लागतं साहित्य, जसं की पॅकिंग मशीन, ड्रायर. काय झालं
माऊ, शिडी दिसत नाही आहे.
तिथं बघ, ह्या याच्या साईडला, पलंगाच्या साईडला असेल तिथे एखादी पडलेली, जा. त्यानंतर पॅकिंग मशीन, ड्रायर, परत रॉ मटेरियल, एवढं सगळं त्यांना टेम्पो मध्ये पाठवलं.
मी बघितली. माऊ, दिसत नाही आहे तिथं.
जा शोध, दुसरी इथं नाही आहे. हे घे, धर, भेटली, धर.
नाही आहे.
ती काय तुझ्या पायाच्या तिथं?
नाही.
माझं डोकं खाऊ नको गं. तुझ्या पाय पाय काढ बरं. खाली बघ, खाली ही बघ, ही ही इथं हाय का पोरगी आता तिकडे चालली. तर त्यानंतर त्यांना पॅकिंग मशीन, ड्रायर, त्यानंतर पॅकिंग बॅग, पत्रावळीच्या, डिशच्या, हे सगळं त्यांना घेऊन दिलं आणि सगळं पाठवलं, कारण की त्यांना त्याबद्दल काही माहितीच नव्हती, त्यामुळे मग ते सगळं पाठवलं. पत्रवाळी वगैरे ती डाय घेतली त्यांनी, डिशची डाय घेतली. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं त्यांचं घ्यायची घ्यायची घ्यायची. आणि पुण्यामध्येच राहतात त्या, पुण्यामध्येच राहतात. मशीन बुक केली, त्यानंतर सगळं सगळं पाठवलं टोटल.
माऊ, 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 तू माझी शिडी बघितली आहे?
अगं ती काय चपलीच्या तिथं बघ ना खाली, इकडे हे बघ, हे इथं, इकडे तिकडे कुठे चालली?
कुठं हाय ते पण?
इकडे ये तू, इकडे ये, चल.
काय झालं?
इथं बघ, हे ही समोर, ही खाली बघ, खाली तिथं तू पाय काढ.
कुठं गेली?
मला नाही माहिती, दिली फेकून मी, जा. तर आज त्यांचं मशीन डिस्पॅच झालेलं आहे आणि त्यांना आता ट्रेनिंग वगैरे हे ते देण्यात येईल सगळं,
कुठे गेली? कुठे गेली ती माझी ओ तुमची चीज गायब होते. तुमचे पाय मी मम्मा.
कारण की ज्या वेळेला मशीन तुम्ही घेता तर तुम्हालाही मशीनची आयडिया नसते का? बघ ना, ते दिसत नाही का तुला खाली कुठं आहे?
कुठे कुठे कुठे
तर जा मग खाट्यावर बस तिथं, मध्ये मध्ये नको करूस. तर ज्या वेळेला आपण मशीन घेतो आपल्याला त्याची काही माहिती नसते, म्हणून मग मशीन जिथून घेतो ना
दिख गई दिख गई दिख गई कुछ
मशीन जिथून घेतो ना ते पूर्ण आपल्याला ट्रेनिंग देतात. मशीन कसं चालू करायचं काय हे सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग आपल्याला दिलं जातं,
कहाँ गई, कहाँ गई? माऊ माऊ डबल सीडी बघितली तिकडे आहे का?
असं आहे. हा नाही नाही, आता तू जर बोलली तर तुला फटकावन मी आता चांगली. दहा वेळा विचारू नको, तुला दिली मी, तिथंच पडलेली आहे ना ती. ते काय तू तुला दिसली ना शिडी कुठं आहे तर तुझी?
हा,
हा मग मुद्दामून करते का?
मजाक करत होती.
मजाक करत होती का?
हा
तुला माहिती आहे ना मी व्हिडिओ बनवते, मजाक करत होती तर लई तुला मजाक सुटते का? हा मजाक करत होती आणि मग बाकीच्यांनी मजाक केली की मग रडती, फुसू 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 रडायला येतं तिला. हा ना,
काय? हा काय होते?
येतंय ना रडायला?
काय?
मोबाईल पडल, तसं नाही करायचं.
हो का?
हाव हाव का? तर दिसत नाही का तुला? अजून हे पॅकिंग करायची आहे. व मग आला का बघ बरं, खाली जा बरं.
कोणाला कट करून देऊ?
फोन आला? फोन आला?
हा.
दाखव फोन.